नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. राज्यातील या कर्मचाऱ्यांचा थांबणार पगार, वेतन अधीक्षकांचे आदेश. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी आपणास विनंती आहे की जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. कर्मचाऱ्यांच्या शालार्थ आयडीतील बोगसगिरी शोधण्यासाठी शालेय शिक्षण विभागाने नोव्हेंबर 2012 ते ऑगस्ट 2025पर्यंत मान्यता मिळालेल्या सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची कागदपत्रे आता ऑनलाईन अपलोड करण्यासाठी 15 सप्टेंबरपर्यंत मुदत दिलेली आहे. राज्यभरातील 1.5 लाख शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची कागदपत्रे अजूनही अपलोड झालेली नाहीत. मुदतीत कागदपत्रे अपलोड न करणाऱ्यांचा पुढील महिन्याचा पगार थांबविला जाणार असून तसे आदेशही वेतन अधीक्षकांनी काढलेले आहेत. शिक्षण विभागाने सर्व शासकीय आणि खाजगी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालयामधील सुमारे 4.5 लाख शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची कागदपत्रे अपलोड करण्याचे आदेश काढलेले आहे. सर्व कर्मचाऱ्यांना शिक्षणाधिकाऱ्यांनी दिलेल्या वैयक्तिक मान्यता, संस्थेतील रुजू रिपोर्ट, नियुक्ती आदेश तर उपसंचालकांचे शालार्थ आयडीचे आदेश जोडून ऑनलाईन अपलोड करावे लागणार आहे. सर्व कागदपत्रे अपलोड करण्यासाठी 15 सप्टेंबरपर्यंत मुदत देण्यात आली असून मुदतीत ज्यांची कागदपत्रे अपलोड होणार नाहीत त्यांचा त्यापुढील पगार थांबविला जाणार आहे आणि तसे आदेशही सर्व कर्मचाऱ्यांना वेतन पथकाद्वारे दिलेले आहे.